नितीन शुक्ल. DSKTL या कंपनीमध्ये आम्ही काही इन्व्हेस्टमेंट केली होती. बऱ्याच दिवसामध्ये 7 वर्ष लढा देऊन सुद्धा आजपर्यंत आमच्या लढ्याला कुठलंही यश येत नाही. कुठलाही सरकारी पक्ष, कुठला राजकीय पक्ष, कुठलीही न्याय यंत्रणा आमच्या पाठीमागे उभे राहिलेली नाही आहे. हिंदू महासंघाच्या माध्यमातून आम्ही आता एक मोठं आंदोलन उभं करतोय, ज्याच्यामध्ये संपूर्ण राजकीय पक्षांना या गोष्टीचा ज्या विचारण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि आमच्या सगळ्या ठेवीदारांचे पैसे आम्हाला परत मिळावे, असाच आमचा हिंदू महासंघाच्या माध्यमातून आणि श्री आनंद देवांच्या माध्यमातून आमचा प्रयत्न असेल. धन्यवाद.
त्यांचे डीएसके ग्रुपसाठी 32,000 ठेवीदारांनी त्यांच्या रकमा लावलेल्या आहेत. एका घरातली 5 लाख रुपये पकडली तर साधारण 1.5 लाख लोक आज प्रभावित होत आहेत. त्यांच्या पैशाचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे घरात. काही लोक आजारांनी मेलेली आहेत, काही लोक मानसिक धक्क्याने वारलेले आहेत. असं असताना एकही राजकीय पक्ष आणि त्या पक्षाचा एकही राजकीय नेता आजपर्यंत गेल्या 7 वर्ष त्यांना विचारायला सुद्धा आला नाही की मी तुमच्यासाठी काय करू शकतो. आज हिंदू महासंघानं या सगळ्या लोकांसाठी एक निर्वाणीचा मेळावा घेतलाय. आज आम्ही सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना इथं बोलवलं होतं की या, आमच्या समस्या ऐका आणि तुमचं मत मांडा. दुर्दैव असं की फक्त तीनच राजकीय पक्ष आलेत. जे आलेले नाहीत त्यांच्याकडे आता हिंदू महासंघ या सगळ्या लोकांना घेऊन जाणार आहे. आम्ही ते बिल्डरांच्या सुद्धा कार्यालयात आणि घरी जाणार आहोत, ज्यांनी 16,000 कोटीचं गव्हर्नमेंट व्हॅल्यू असलेली प्रॉपर्टी 820 कोटीला घेतली ऑक्शनमध्ये, खोटं ऑक्शन दाखवून. आम्ही त्या सर्व प्रशासकीय यंत्रणांना सुद्धा धारेवर धरणार आहोत, ज्यांनी खोटा लिलाव केला आणि ठेवीदाराचा एक रुपया सुद्धा द्यायचा नाही हे सुद्धा कोर्ट मान्य करतं. सर्व प्रशासकीय यंत्रणा, सर्व बिल्डर आणि सर्व राजकीय नेत्यांना यापुढे हिंदू महासंघाच्या माध्यमातून या ठेवीदारांना तोंड द्यावं लागेल. गणपती सुखासुखी व्हावे अशी आमची सुद्धा इच्छा आहे, पण गणपतीनंतर पुण्यात येणाऱ्या प्रत्येक राजकीय नेत्याला काळ्या झेंड्यावरूनच जावं लागेल, जर आमचं ऐकलं नाही तर, अशी हिंदू महासंघाची भूमिका आहे.
अभिजित बोराटे, शिवसेना शिंदे साहेबांच्या पक्षाचा मी प्रवक्ता आहे. मी आता थोड्या वेळापूर्वी आनंदजी दवेंच्या माध्यमातून डीएसकेचे जे काही ठेवीदार आहेत त्या संदर्भात काही एक मोठी मिटिंग झाली. त्याच्यामध्ये जवळपास सगळे ठेवीदार इथं अवेलेबल होते. माझ्या माहितीप्रमाणे आकडेवारी ही 32,000 लोकांची आहे. आता आनंदजींच्या माध्यमातून जे काही आंदोलन उभं राहते, तर आमच्या पक्षाच्या माध्यमातून आमचा हा प्रयत्न असेल की लवकरात लवकर या ठेवीदारांचे पैसे त्यांना मिळावेत आणि भविष्यामध्ये जे काही आंदोलन उभं राहील त्या आंदोलनाला आमचा नक्की पाठिंबा राहील.
सर, आज तुमचा मेळावा झाला डीएसकेचे ठेवीदारांचा. काय नक्की निर्णय झाला?
मी नातू पुण्यातील ठेवीदारांचा मेळावा आज श्री आनंद दवे या महासंघाच्या संचालकांनी आयोजित केलेला होता पत्रकार भवनमध्ये. आपल्या व्यथा सांगण्याकरता मुद्दाम बोलवलं होतं. त्याच्या आधीचा मेळावा होता 14 ऑगस्ट, तो खास पत्रकारांच्या करता होता, पण आज ठेवीदारांच्या करता होता. तर मुख्य म्हणजे आज 7 वर्ष आम्ही लढा देतोय, पण आमच्या बाजूने काही निकाल कोर्टातर्फे येत नाही आहे. त्यामुळे दवे यांनी शेवटच्या प्रास्ताविक भाषणात आणि नंतरच्याही भाषणात असं सांगितलं आहे की आपल्याला आता इथून पुढे आक्रमक झालं पाहिजे. गणपतीनंतर आपण काळे फिती घेऊन, झेंडे घेऊन प्रत्येक पक्षाच्या घरासमोर आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण आंदोलन करूया. त्याशिवाय आपल्याला इथून पुढे न्याय मिळणार नाही. त्यामुळे इथून पुढचं आमचं आंदोलन हे आक्रमक राहील, पण कुठल्याही तऱ्हेचा समाजाला त्रास होणार नाही. काळ्या फिती लावून, काळे झेंडे घेऊन, बोर्ड घेऊन, एवढंच बोलून मी आपलं थांबवतो भाषण.